आपण पाहत आहात Maharashtra today news channel. Doctor व्हायचं होतं पण झालो वकील. एक साधा युवक, दोन मार्कांनी डॉक्टर होण्याचं स्वप्न अपूर्ण राहिलं, पण वडिलांची इच्छा मानून सुरू होतो एक नवा प्रवास ॲडव्होकेट Ujjwal Nikam यांच्या आयुष्याचा. solapur मध्ये MaharashtraSahityaParishad आयोजित प्रकट मुलाखतीत पद्मश्री, खासदार, विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट Ujjwal Nikam यांनी त्यांच्या जीवन प्रवासाचे अनेक अनामिक पैलू उलगडले. आई डॉक्टर बनवू इच्छित होती, पण नशिबाने वेगळाच मार्ग धरला. वडील बॅरिस्टर, त्यांच्या इच्छेने सुरू झाली वकिली. एका सहकाराच्या खटल्यापासून सुरुवात आणि मग जळगाव ते मुंबई आणि मुंबई ते आंतरराष्ट्रीय पटल. मुंबई बॉम्बस्फोट प्रकरण, सव्वीस अकरा दहशतवादी हल्ला आणि असंख्य संवेदनशील खटल्यांमध्ये भारताची बाजू ठामपणे मांडत गुन्हेगारांना शिक्षा मिळवून देण्याचं श्रेय ॲडव्होकेट निकम यांच्याच वाट्याला. ते स्पष्टपणे म्हणाले, माझा देशच माझा धर्म, माझा देशच माझं कुटुंब. कसाब असो, संजय दत्त प्रकरण असो किंवा मीडियाचा दाब, निकम यांची भूमिका नेहमीच ठाम. सत्य, कायदा आणि देश प्रथम. तरुण वकिलांना त्यांनी दिला स्पष्ट सल्ला, कायद्याचा सखोल अभ्यास करा, सत्य बोला आणि न्यायाची बाजू ठामपणे मांडा. मुलाखतीच्या दरम्यान माधव देशपांडे यांनी विचारलेल्या प्रश्नांना निकम यांनी दिलखुलास उत्तरे दिली. कधी सरळ, कधी विनोदी, तर कधी अत्यंत प्रेरणादायी. कार्यक्रमात महाराष्ट्र साहित्य परिषदेचे मान्यवर, अनेक मान्यवर व्यक्ती, कायदे पंडित, शिक्षक आणि शेकडो श्रोते उपस्थित होते. आणि या सर्वांमध्ये जळगावातून सुरू झालेला एक साधा प्रवास आज राज्यसभेच्या खासदार पदापर्यंत पोहोचलेला दिसतो. ॲडव्होकेट Ujjwal Nikam, एक नाव, एक प्रवास आणि न्याय व्यवस्थेतील एक प्रेरणादायी अध्याय.